नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारसाठी कलश साडी कशी शिवायची आहे ते साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि तुमच्याकडे जर कुठलाही ब्लाऊजचा कपडा असेल तर तुम्ही घरच्या घरी अशी साधी आणि सिंपल साडी शिवून तयार करू शकता. बघा, बाजारात ही साडी घ्यायला गेलं तर आपल्याला खूप महाग भेटते आणि घरच्या घरी जर शिवून आपल्याला देवीसाठी जर ही साडी तयार करायची असेल तर हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तर इथं मी ब्लाऊजचा उरलेला कपडा घेतलेला आहे. तर या कपड्याची लांबी घेतलेली आहे मी 39 इंच लांबीला कपडा आहे. बघा, जेवढा ब्लाऊजचा कपडा उरलेला होता तेवढा मी पूर्णच इथं घेतलेला आहे आणि या कपड्याची रुंदी घेणार आहे 9.5 इंच. आता या कपड्याला दोन्ही साईडने आपल्याला गोट मारून घ्यायचा आहे, कारण की याचे धागे दोरे निघू नये म्हणून मी इथं गोट मारून घेतलेला आहे दोन्ही साईडने. तुम्हाला जर मधल्या साईडने अस्तर लावायचं असेल तर तुम्ही अस्तरही लावू शकता. तर इथं मी कपडा थोडासा जाड असल्यामुळे इथं अस्तर लावलेलं नाही. तुम्हीही बघा, अशी घरच्या घरी जर साडी शिवून तयार केला तर तुम्हालाही खूप छान वाटेल. तुमच्या लक्ष्मीला ही साडी जर तुम्ही अशी शिवून तयार केला तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं शिवून दाखवलेलं आहे. तर तुम्ही ही साडी हातावरही शिवू शकता तुमच्याकडे जर मशीन नसेल तर. दोन्हीही साईडने गोट मारून झाल्यानंतर आता वरच्या साईडने आपल्याला प्लेट शिवून घ्यायचे आहे. तर इथं मी प्लेट शिवत असताना मोठे मोठे प्लेट शिवणार आहे, तरीसुद्धा कपड्याची रुंदी भरपूर आहे म्हणून इथं एका प्लेटाखाली दुसरा एक प्लेट इथं मी शिवून घेणार आहे. बघा, तर साध्या आणि सोप्या पद्धतीने इथं प्लेट शिवून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर कपडा खूप कमी असेल तर तुम्ही थोडं अंतरावर प्लेट टाकून घ्यायचे आहेत. माझ्याकडे कपडा भरपूर होता म्हणून मी बघा इथं प्लेटाखाली एक एक प्लेटसुद्धा टाकलेला आहे. तुमच्याकडे जर लांबीला कपडा खूप कमी असेल तर थोड्या थोड्या अंतरावर एक एक प्लेट इथं शिवून घ्यायचं आहे. एवढं जवळजवळ प्लेट शिवून घ्यायचं नाही. माझ्याकडे भरपूर कपडा आहे म्हणून इथं मी जवळजवळ प्लेट शिवलेले आहेत. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, जेवढा वेळ मला इथं शिवायला लागतो तेवढा वेळ तुम्हाला लाईक करण्यासाठी लागत नाही, तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. प्लेट शिवून झाल्याच्या नंतर इथं गळ्याच्या वरची जी पट्टी आहे ती बरोबर बघायची आहे. तर इथं 12.5 इंच आलेला आहे. तर मी आणखीन एका साईडने इथं प्लेट शिवून घेणार आहे. वरची जी पट्टी आहे ती आता इथं आपल्याला 9.5 इंचाची करायची आहे. तर इथं मी आणि 2-3 प्लेट शिवून घेतलेले आहेत. तर बघायचं आहे आता इथं ही पट्टी किती इंचाची येणार आहे. बघा, इथं किती छान प्लेट शिवून झालेले आहेत आणि खालचा घेरही एकदम छान आलेला आहे. तर ही पट्टी वरची किती इंचाची झालेली आहे, तर पूर्ण वरच्या साईडची पट्टी ही 9.5 इंचाची तयार झालेली आहे. बघा, इथं आता काय करायचं आहे आपल्याला, आणखीन एक पट्टी लांबकी काढून घ्यायची आहे आणि त्याचा बंद करायचा आहे. तर मागच्या बाजूला बांधायला यावा असा एक बंद करायचा आहे. तर तो बंद इथं अखंड शिवून घ्यायचा आहे. तर ही गळ्याची पट्टी ही तिथं शिवून घ्यायची आहे आणि पाठीमागं बांधण्यासाठी बंद ही याच पट्टीमध्ये निघणार आहे. बघा, खालचा कपडा रुंदीला मी 3 इंच घेतलेला आहे आणि लांबीला भरपूर कपडा घेतलेला आहे. तर खालचा कपडा सव्वाशी ठेवायचा आहे आणि त्यावर ही साडी उलट बाजूनी ठेवायची आहे. खालची जी बाजू आहे ती उलट आहे साडीची. तर आता इथं गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचा आहे. जेवढा प्लेट टाकलेला भाग आहे तेवढं शिवून घ्यायचं आहे अगोदर इथं. तर इथंपर्यंत शिवून झाल्याच्या नंतर आता पुन्हा काय करायचं आहे बघा, हा कपडा सव्वाशी करायचा आहे बरोबर आणि एका कडकून याला शिवत यायचं आहे. जिथं आपल्याला बांधण्यासाठी बंद आहे तो बारीक शिवायचा आहे आणि गळ्याच्या पट्टीचा इथं गोट जरा मोठा ठेवायचा आहे. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा गोट इथं शिवून दाखवलेला आहे. या गळ्याच्या गोटासोबतच पाठीमागे बांधण्यासाठी इथं बंद ही दोन्ही साईडला तयार होणार आहेत. तर ही कलश साडी तुम्ही कुठल्याही कार्यक्रमातही यूज करू शकता. आपल्या घरी जर लहान मोठा कार्यक्रम असेल तर आपल्या घरी कळस पूजा आपण मांडतच असतो, तर तेव्हा ही साडी आपल्याला उपयोगी येणार आहे. तर तुमच्याकडे जर कुठला नवीन नवीन कपडा असेल तर तुम्ही असा छान छान साड्या शिवून तयार करा. आपल्या घरी जर पूजा असेल तर कलश तांब्याला ही साडी घातलं तर ती साडी खूप छान दिसणार आहे आणि आपल्याही मनाला खूप प्रसन्न वाटणार आहे. तर इतकी सुंदर साडी इथं तयार होणार आहे. बघा, इथं ही साडी शिवून तयार झालेली आहे. तर इथं आपल्याला काय करायचं आहे, या गोटाच्या साईडला एक लेस लावून घ्यायची आहे. तर या साडीला फिनिशिंग खूप छान येणार आहे लेस लावल्यामुळे. इथं साडीला लेस लावून झालेली आहे. तर इथं काय करायचं आहे आपल्याला पुढं बघा, साडीचा जो पदर असतो तर तो पदर इथं आपल्याला शिवून घ्यायचा आहे. तर तो पदर वेगळा शिवायचा आहे आणि तो पदर येणार आहे आपल्या पूर्ण कलश तांब्यावर जो आपण नारळ ठेवतो त्या नारळावरती हा पदर येणार आहे. बघा बघा कसली सुंदर इथं साडी शिवून तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा साडी कशी झाली आहे ते. पदरासाठी कपडा मी 11.5 इंच घेतलेला आहे. तर हा कपडा डबल आहे. तर 23 इंच कपड्याची लांबी आहे. रुंदीला असा छान असा कपडा, जेवढा माझ्याकडे कपडा होता तेवढा रुंदीला इथं घेतलेला आहे. तर चारही साईडने इथं गोट शिवून घ्यायचा आहे. तर याचे धागे दोरे निघू नये म्हणून मी चारही साईडने या कपड्याला गोट घालून घेणार आहे. बघा, तर हा पदर आहे वरचा, कलश तांब्यावर जो नारळ ठेवतो तर त्या नारळावरती हा पदर येणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला कलश साडीची कटिंग आणि स्टिचिंग कशी वाटली ती सांगायला विसरू नका. साडी शिवण्याची माझी पद्धत तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
बघा, या पदराला चारही बाजूनी अशा पद्धतीने गोट शिवून घ्यायचा आहे. तर गोट शिवत असताना खूप कमी कपडा धरायचा आहे. तुमच्याकडे जर रुंदीला कपडा जास्त असेल तर इथं मोठाही गोट घेतला तर चालेल. तर माझ्याकडे कपडा खूप कमी होता, मी छोटासा गोट घेतलेला आहे. या पदराला इथं दोन्हीही बाजूनी लेस लावून घेणार आहे, कारण की हा पदर नारळावरती येणार आहे आणि याला दोन्हीही साईडने जर लेस लावलं तर हा पदर खूप छान दिसणार आहे, कारण की या पदराचा कलर आणि साडीचा कलर लालच आहे, त्यावर गोल्डन कलरची लेस ही खूप छान दिसणार आहे. तर खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं साडीची कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवलेली आहे. तर कोणालाही जमेल अशी ही साधी आणि सिंपल साडी इथं शिवून तुम्हाला मी दाखवलेली आहे. साडीचा पदरही शिवून इथं तयार झालेला आहे आणि साडी ही तयार झालेली आहे. तर बघा किती छान पदर दिसत आहे आणि खालची साडी ही खूप छान दिसत आहे. तर ही साडी तुम्हाला कलश तांब्याला घालून दाखवणार आहे. बघा, छोट्या तांब्याला ही साडी थोडीशी मोठी दिसणार आहे, यापेक्षा थोडासा मोठा तांब्या आहे तर त्याला ही साडी घालणार आहे. तर या मोठ्याशा तांब्याला ही साडी एकदम बरोबर आलेली आहे. तर या तांब्याचा मी माप घेतला नव्हता, तर तसंच ही साडी शिवलेली होती. तर या मोठ्या तांब्याला ही साडी बरोबर आलेली आहे. तर ही साडी गळ्याच्या कडेने अशी घालायची आहे आणि पाठीमागच्या साईडला गाठ मारून घ्यायची आहे आणि या तांब्यावरती इथं नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवून या नारळावरती हा पदर वरून घालायचा आहे. बघा तर किती छान इथं कलश साडी शिवून तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला ही साडी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी आपल्याला पूजा करायची असते, तर त्या पूजेसाठी ही कलश साडी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही अशी साडी घरच्या घरी शिवून तयार करा आणि साडी आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. साडी कशी वाटली ती सांगायला विसरू नका.